का का
नाही.
का?
नाही.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo channel मध्ये. तर बघू शकता आमचं पिल्लू दादा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, तर बोला आता, जेवण केलं का तुम्ही?
हा.
काय खाल्लं तुम्ही?
हम्म, चहा पिले.
चहा प्यायला. अजून काय खाल्लं?
आता नांदाला पाव खाल्ले.
वडापाव कुणी आणला होता?
हा. मम्मीने.
वा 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 वा, मम्मीला तेवढंच पाहिजे, वडापाव खायला पाहिजे, हे खायला पाहिजे. आता बघू शकतात आमच्या अंशांना आता अभ्यासला बसले. तर इकडे बघू शकता तुम्ही, अभ्यास चालू आहे इकडं. हा, नीट अभ्यास करा बाळा, नाही तर कुत्रे आणि.
मग डिस्टर्बच काय करतो मग?
अरे रिस्टॉप तुला काय केलं?
मला कुठं डिस्टर्ब करतात?
काय केलं रिस्टॉप?
मला कुठं डिस्टर्ब करतात?
मी रडा टाकेन मग, चौका टाकेन मग मी.
मला कुठं डिस्टर्ब करतात?
त्यानं पण मला कुठं डिस्टर्ब करतात मग आपलं काय तरी.
थांबा ना बाथरूम.
हा थांबा आता, मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही भांगनाट पाडा ना चांगला.
ही ही माझी रफ नोटबुक आहे, बघू शकता.
हा ते त्यांची बघू शकता.
आणि ही पण ड्रॉइंग काढली होती बघा.
बाथरूम
हा हा बघा बघा, ड्रॉइंग काढलेली पिल्ली माझ्या पॅन.
लड्डू आमच्या काय हा गुण गेला, मोठा गेला तर हा गुण गेला, छान.
हा बरं ते जाऊ द्या. हा, मला एक तुम्ही सांगा आता.
हा.
हम्म. तुम्हाला स्कूलला जायचे, स्कूलला उद्या ट्युशनला जायचे का?
ना. ना.
का बरं?
ना.
का का का
ना. नाही.
का
नाही.
ट्युशनला जायचे?
पप्पा थांबा.
हं? ट्युशनला जायचं.
नमस्ते छान कट्टम शानाना त्याचं काय या पपाई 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 या माझ पपाई.
तिथे तिथे डिस्टर्बन्स होते गाईज.
पप्पा one two three four five five six seven eight nine ten and one twelve fifteen thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen huh?
One two three four five five six seven eight nine ten eleven twelve thirteen thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen eighteen eighteen.
Huh? Eighteen
हा पुढे काय? Nineteen पुढं
nineteen नाही.
त्याला मी शिकले.
काय?
पप्पा
पुढं काय? ट्वेंटी.
पप्पा पप्पा मी त्याला फिफ्टी शिकले.
हे दोन.
मला तुम्ही एक सांगा आता, म्हणजे ठोंब्या आणि ठोंब्या तुझे दात पडले पाहिजे दात.
हा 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 दात काचा मी का दात काचा.
ते निघून जाईन दात गप आहे फुटून दात. हम्म.
ओके.
तर चला आता मंडळी, व्हिडिओ बंद करतो आता.
नाही नाही.
का?
लड्डू मग बोलते.
लड्डू मुत्र म्हणायचे. हम्म, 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 म्हणा बादल बरसा गाणं म्हणा चला.
हा नाही नाही बादल म्हणते बादल. इंचान देते मला.
काय करलं?
इंचान.
चिमटा?
नाही इंचान.
इंचाल?
हा.
इंजेक्शन नाही <laughs> बरं चला. हा मन भटकेल मग.
हा ठीक आहे.
हं.
बादल बचा बेचो बादल
पाणी.
पाणी. हा उच्ची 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 उच्ची. झोपलं.
चला बाय.
बादल.